हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Bhajap उमेदवार सुजय विखेंनी जनतेचा कौल मान्य केलेला दिसतोय, असा टोला मविआचे उमेदवार निलेश लंके यांनी सुजय विखेंना लगावलाय. मोदी आणि माझी अडचण असेल तर तुतारी वाजवून टाका, असं वक्तव्य करत सुजय विखेंनी हात जोडले आहेत. यावरून निलेश लंके यांनी प्रत्युत्तर दिलंय. निवडणुकीचं चित्र त्यांच्या लक्षात आल्याचं दिसतंय, कारण जनतेचा कौल प्रत्येकाच्या घराघरात तुतारी वाजली तर सर्वसामान्य माणसाला विचारलं तरी सांगेल तुतारी, त्यामुळे त्यांनी जनतेचा कौल मान्य केलेला दिसतोय, असं लंके यांनी म्हटलंय.
या निवडणुकीचं चित्र त्यांच्या बऱ्यापैकी लक्षात आलेलं दिसतंय, कारण जनतेचा कौल प्रत्येकाच्या घराघरात तुतारी वाजते. एखाद्या सर्वसामान्य माणसाला जरी विचारलं तर कोणाला मतदान करायचं तुतारी सांगतो. त्यामुळे त्यांनी सुद्धा हा जनतेचा कौल मान्य केलेला दिसतोय.
सी वोटरच्या सर्वेमध्ये अहमदनगर दक्षिण मविआचे उमेदवार निलेश लंके हे आघाडीवर दाखवले आहेत. मात्र आघाडी जरी दाखवली असली तरी या आनंदात राहून जमत नाही, तर निवडणूक ही शेवटच्या क्षणापर्यंत ताकदीने लढवायची असते, असं मत लंके यांनी व्यक्त केलंय.
पाहिला काल सी वोटरच्या सर्वेमध्ये आघाडी दाखवली आहे. आघाडी आघाडी जरी दाखवली याचा अर्थ काय, त्या आनंदात राहून चालत नसतं. निवडणूक ही शेवटच्या क्षणापर्यंत त्याच ताकदीने लढवायची असते.
मविआचे उमेदवार निलेश लंके यांच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेला नगर शहरात आजपासून सुरुवात झाली आहे. आज यात्रेचा सतरावा दिवस असून यावेळी आज स्वर्गीय माजी मंत्री अनिल राठोड यांची आठवण येत असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलंय. तर आज अनिल भैया असते तर मला नगर शहरात फिरायची गरज नसती, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
शहरामध्ये मी बऱ्याच वेळा खंत व्यक्त केली की आज अनिल भैया राठोड म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो, खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे महत्वाचं मोलाचं मार्गदर्शन मला केलं असेल ते म्हणजे आमचे नेते अनिल भैया राठोड यांच्या आज आठवण होती. आज भैया असते तर मला नगर शहरामध्ये येण्याची गरज सुद्धा नसती पडली.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.